ठाणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं दोन कोटी पंचवीस लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपयांचा एमडी हा अंमली पदार्थांचा साठा जप्त केला आहे. पोलिसांनी या कारवाईत तिघांना अटक केली आहे. ठाण्याचे पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी याबाबत माहिती दिली. इलियास कुशहाल खान, अमान कमाल खान आणि सैफ अली असा बउल हक खान अशी अटकेत असलेल्यांची नावे आहेत. शीळ डायघर भागातील ठाकूरपाडा परिसरात एका घरामध्ये अंमली पदार्थांचा साठा असल्याची माहिती ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण विभागाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे अंमली पदार्थ विरोधी पथकानं ठाकूरपाडा इथं छापा टाकून सैफ अली खान याला ताब्यात घेतलं. त्यानंतर इलियास आणि अमान या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. यावेळी पोलिसांनी त्यांच्याकडून एक हजार एकशे नऊ ग्रॅम एमडीचा साठा आढळून आला. या गुन्ह्यात अंमली पदार्थ विक्रीच्या आंतरराज्यीय टोळीचा संबंध आहे. हा अंमली पदार्थ परराज्यात तयार होतो आणि त्यानंतर त्याची विक्री महाराष्ट्रात होत असल्याचं तपासात समोर आलं आहे. त्यानुसार पोलिसांचा तपास सुरू आहे. तसेच तिघांनाही अटक करण्यात आल्याचं अमरसिंग जाधव यांनी सांगितलं आहे.